पंचवटीमध्ये आंघोळ करायला गेलो आणि मित्रांनो डायरेक्ट पाण्यामध्ये पाडून टाकलं. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका मिनी व्लॉग मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही तर बघितलं असेल मागच्या ब्लॉग मध्ये का आपण शिर्डीमध्ये होतो आणि आता चाललेलो होतो आपण नाशिक पंचवटीमध्ये. तर मित्रांनो, आपण आपले सगळे मित्र घेऊन चाललेलो होतो. तर मित्रांनो, रामेश्वर कॅमेऱ्यामध्ये येण्यासाठी लाजत होता. तर आपण निघालो होतो नाशिकच्या दिशेने सॉन्ग ऐकत. थोडा वेळ प्रवास केल्यानंतर आपण आलो नाशिकमध्ये. खूप ट्रॉफिक होती. तिथले पूल आणि नाशिकची ट्रॉफिक बघत बघत आपण पंचवटीमध्ये आलो. तर याचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या.
तर गाईस, आम्ही आलो आहे पंचवटीत.
तर मित्रांनो, आपण पंचवटीमध्ये आलेले आहे. तुम्ही बघू शकता ही पंचवटी आहे पूर्ण. तर मित्रांनो, जरा काय यांची व्हिडिओ घ्यायला लागले की यांची येडे चाळे चालू होऊन जातात. आंघोळ करायला गेलो आणि इथे सगळेजण एकमेकाच्या अंगावर पाणी उडवत होते आणि यानं तर मला डायरेक्ट खाली पाण्यात पाडून टाकलं. तर मित्रांनो, पंचवटीमध्ये खूपच गर्दी होती आणि आपण आता आंघोळ वगैरे करून निघालो होतो आपण इथल्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर आपल्यासोबत होता कार. तर मित्रांनो, सगळ्या मंदिरामधलं दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो होतो आपण बाहेर जाण्यासाठी. तेवढंच बघितलं तर काय आकाशभाईंना डायरेक्ट पूर्ण मांजरच पकडून घेतलेली होती. तर इथं पंचवटीमध्ये असलेला नजारा एकच नंबर होता. तर मित्रांनो, इथं असलेल्या हनुमानजीच्या मूर्तीचं दर्शन वगैरे घेतलं आणि एकदम मन असं प्रसन्न झालं. तर मित्रांनो, आपण आता थोड्या वेळानंतर निघालो आता निसर्गाचा आनंद घेत घेत त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी. तर मित्रांनो, त्र्यंबकेश्वरचा ब्लॉग बघायचा असेल तर आत्ताच अकाउंटला फॉलो करून घ्या. आणि मित्रांनो, कोकणातली सिरीज बघायला विसरू नका आणि मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉग मध्ये. Bye bye.